प्रभाग क्रमांक 11तील सद्गुरू हरदेवनगर येथील सद्गुरू महिला भजनी मंडळ यांची बैठक घेऊन शासनाने भजनी मंडळासाठी 25,000 रुपये अनुदान देण्यासाठी योजना सुरू केली आहे. त्या योजनेची माहिती देऊन त्यांना अनुदान मिळवून देण्यासाठी कागदपत्रे ऑनलाईन करून दिले आणि भजन करण्याचा पण आम्हाला योग मिळाला. यावेळी प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. शासनाच्या योजनेपासून जे लाभार्थी वंचित आहेत त्यांना विविध योजनेची माहिती मिळाली. यावेळी सद्गुरू महिला भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पूजा अशोकराव मोरेताई यांनी सगळ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट किरण माया रिपीट या प्रसंगी ॲडव्होकेट किरण पायाळ, माळवतकरताई, आळंदकरताई, परिसरातील महिला नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संगीता इनकर.
फार म्हणजे प्रश्न पडला होता, बोलवावं की न बोलवावं. एक आज 15 दिवस झाले भैयाचं हे होऊन, मुलाचं त्यांच्या, पण तरी राहवलं नाही. एकदम माझी जवळची मैत्रीण आहे, ग्रुपमध्ये घ्यावं आणि अशा ह्याच्यात राहायला नको, त्यांनी दुःखात सहभागी व्हावं. आज ना उद्या त्यांनी घराच्या बाहेर पडावं, मैत्रिणीसोबत राहावं थोडंसं, अशी माझी भावना झाली. आणि मी फोन केला आणि त्यांनी पण तो मान्य करून ते आले.
2 दिवसापूर्वी जाऊन समजून आणतो, बाहेर पडा, बाहेर
कुठल्याही अर्ध्या रात्री कुठल्या बी सांगून वेळ प्रसंग येत नसते. मग करोडपती आहो, पण ती प्रसंग सर्वसामान्य माणूस सोडत असतो. अर्ध्या रातचं कुणाही कुठलाही प्रसंग आला, तुम्ही आम्हाला फोन करत जा, आम्ही सद्य बुद्धीने आम्ही सहकार्य करत जाऊ. तुमच्या मुलाला समजून आम्हाला तुम्ही फोन करा कोणत्याही क्षणी. काय माझा नंबर घ्या सर्वजण, 98. अभिनंदन करतो आणि मी माझी आता रजा घेतो.
ऐका,
हे बाळा चालू
आपल्या सर्वांना ऐका, आपल्या सर्वांना यांनी अत्यंत मनापासून सहकार्य केलेलं आहे, करणार आहेत आणि काहीतरी उज्ज्वल इथं आपल्याला दिसतं यांच्या सहकार्यामुळे.
एक घे रे.
तेव्हा त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करीत राहावं आणि आमची भरभराट करावी, म्हणजे समाजाच्या प्रगतीची, आमची म्हणजे स्वतःची नाही, समाजाच्या प्रगतीची भरभराट करावी, एवढं मी अपेक्षा त्यांच्याकडून करते. आणि त्यांनी आम्हाला इतकं सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आणि ॲडव्होकेटांचे दोघांचे मी आभार मानते. आणि हा कार्यक्रम इथे आपला संपला असं जाहीर.
सर, सचिव.
सचिवांना आग्रह करून बोलवलं बरं का मी आज, आणि त्या एवढं त्यांच्या ह्याच्यावर आहे त्यांच्यावर, तरी पण त्यांनी.
हे सध्या येतात ना मला तुमची ओळख.